श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे अविधवा नवमी. अविधवा नवमी म्हणजेच काय, पतीच्या अगोदर जी स्त्री मरण पावते तर तिची अविधवा नवमी मानली जाते, कारण ती सुहासीन असते. तर जी पितृपक्ष चालू असतो, ह्या पितृपक्षामध्ये एक दिवस हा सुवासीन महिलांसाठी अर्पण केलेला असतो. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये एकतरी सुवासीन जीव घालावी. जर आपल्या घरामध्ये कोणी अविधवा गेलेलं असेल तर त्याच्यानंतर घरामध्ये तिचा मानसन्मान करावा. मानसन्मान म्हणजे काय, तर तिचं ओटीभरण करावं. मग तुम्ही ते ओटीभरण कशा पद्धतीने करू शकता, यथाशक्ती तुम्हाला जमलं तर तुम्ही साडी देऊ शकता, नारळ देऊ शकता, एखादा ब्लाऊजचा पीस देऊ शकता, हळदी कुंकू तिला लावायचं आहे आणि तिला जेवणासाठी बोलवायचं आहे. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला या अविधवा नवमीच्या दिवशी करायच्या असतात. त्याच्यानंतर उद्या अविधवा नवमीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये जे काही अडचणी, दोष, नजर दोष, दुःख, संकटे, अडचणी आहेत तर त्या दूर व्हाव्यात यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. काळे तीळ. काळे तीळ जे आहे तर ते आपल्या पितरांसाठी समर्पित असतात. पितरांसाठी ज्या वेळेस आपण काही उपाय करतो तर ते उपाय काळे तिळाचे जर केले तर त्याचे 100% रिझल्ट हे आपल्याला बघायला मिळत असतात. तर आता काळ्या तिळाचा हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते बघा. तर हा उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी कधी, तर 6 नंतर एक 7 वाजेपर्यंत, 8 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर आता सर्वात प्रथम तुम्हाला काळे तीळ लागणार आहे, त्याचबरोबर थोडंसं तुम्हाला मोहरीचं तेल लागणार आहे आणि 4 वाती तयार करून घ्यायच्या आहेत. 4 वाती एका दिव्यामध्ये टाकायच्या, मातीची पंती घेतली तरीही चालेल. 4 वाती त्या एका दिव्यामध्ये टाकल्यानंतर पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा 4 दिशेला 4 वाती टाकायच्या आहेत. त्यानंतर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे. आता मोहरीचं तेल नसेल तर काय करावं, मग तुम्ही जे कोणतं तेल पूजेमध्ये वापरता तर ते तेल टाकू शकता, पण शक्यतो करून मोहरीचं जर तेल असेल तर त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला होतील. त्याच्यानंतर ह्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि एक प्लेट घ्यायची, प्लेटच्या खाली तांदूळ ठेवायचे, त्या तांदळावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा, संपूर्ण घरातून दिवा फिरवायचा आहे. आपल्या घरातील एक पण जी रूम आहे तर ती सुटता कामा नये. मग तुम्ही फक्त टॉयलेट आणि बाथरूममध्ये तुम्हाला जायचं नाही, बाकी तुम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊ शकता. मग तुमचे हॉल, बेडरूम, किचन, तर अशा सर्व ठिकाणी जायचं आहे. हा दिवा संपूर्ण घरातून फिरवायचा. फिरवल्यानंतर सरळ फिरवत येत असताना तुम्हाला तो मुख्य दरवाजावरती यायचा आहे आणि मुख्य दरवाजाच्या जवळ तुम्हाला तिथे हा दिवा ठेवायचा आहे. दिवा तिथे ठेवल्यानंतर त्या दिव्याला तुम्हाला तिथे हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण तिथे करायचं आहे. दक्षिण दिशेला तुमचं तोंड असावं. दिवा तर आपण कुठेही ठेवला तरीही दिव्याच्या मध्ये 4 वाती असणार आहे, तर त्यामुळे काही अडचण नाही की तो कोणत्या दिशेला वगैरे ठेवावा, काहीच अडचण नाही. फक्त तुमचा चेहरा हा जो आहे तर तो तुम्हाला दक्षिण दिशेला करायचा आहे. आता तिथे तुम्हाला ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः असं आपल्याला तिथे प्रार्थना करायची आहे. आता ही प्रार्थना झाली की तुम्हाला हा मंत्र किती वेळेस म्हणायचा आहे तर 11 वेळेस तुम्ही म्हणू शकता. आता हे सर्व झालं की दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा थंड झाला की दिव्यामध्ये जर काही साहित्य उरलेलं असेल तर ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. दिव्याच्या खाली जे आपण तांदूळ ठेवलेले होते तर ते तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पक्षी असेल तर तिथे तुम्हाला ते तांदूळ तिथे तुम्हाला ते खायला घालायचे आहेत. अशा पद्धतीने हा काळ्या तिळांचा उपाय आपल्याला करायचा आहे. खूप छान, खूप प्रभावी उपाय आहे, तर नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल की आपल्या घरामध्ये सर्व दोष दूर होतील. ज्यावेळेस आपण दिवा लावत असतो बघा, तर दिवा जो आहे तर तो ज्या प्रकारे आपल्याला प्रकाशाची गरज असते त्याच प्रकारे आपल्या पूर्वजांना सुद्धा प्रकाशाची गरज असते. तर आता याच दिव्यामुळे त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांना प्रकाश मिळत असतो आणि त्यांचं जीवन हे सुखकर होत असतं. जर त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळाला तर नक्कीच आपल्या जीवनातले सर्व त्रास दुःख दूर होण्यासाठी मदत होत असते. तर असा हा अगदी साधा आणि सोपा काळ्या तिळाचा उपाय आहे, तर तो तुम्ही करा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.